नाही दिलेला.
आत्ताच्या आता बाहेर काढा तिला.
नोंदवा एवढंच सांगतायत. मग ती मुलगी नैराश्यात जाईल, ती तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल किंवा तिच्याबरोबर काहीतरी वाईट घडेल, त्याच्यानंतर ऍक्शन घेणार का? आज आता आम्हाला उत्तर हवं इथे. आणि
ज्या मुली लहान आहेत, काही मुलींना पाळी येत नाहीये, काही मुलींना माहिती नाही पाळी हा प्रकार काय आहे, त्या मुलींच्या मनावर ह्या गोष्टीचा किती वाईट परिणाम होईल.
मुलींच्या स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आणि पॅड सापडले म्हणून मासिक पाळी आलेल्या विद्यार्थिनीला शोधण्यासाठी संतप्त झालेल्या मुख्याध्यापिकेने चक्क मुलींची अंतर्वस्त्र काढून त्यांची तपासणी केली. हा घृणास्पद प्रकार घडलाय शहापूरच्या एका खाजगी शाळेमध्ये. शाळेच्या महिला सफाई कामगाराला मंगळवारी दुपारी स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आणि भिंतीवर रक्ताने माखलेल्या बोटांचे ठसे आढळले. तिने हा सगळा प्रकार मुख्याध्यापिकेच्या निदर्शनास आणून दिला. त्यानंतर मुख्याध्यापिकेने पाचवी ते दहावीतील सर्व विद्यार्थिनींना बोलावून घेतलं. कुणाला पाळी आली आहे का असं दरडावून विचारलं. यावेळी अनेक विद्यार्थिनी भीतीने गप्प बसल्या. यानंतर संतप्त झालेल्या या मुख्याध्यापिकेने सफाई कामगार महिलेस सर्व विद्यार्थिनींची अंतर्वस्त्र काढून तपासणी करण्यास सांगितलं. एवढंच करून ही मुख्याध्यापिका थांबली नाही, तर तिनं भिंतीवरील रक्ताच्या डागांची चित्रफीत प्रोजेक्टरच्या माध्यमातून विद्यार्थिनींना दाखवली. काही विद्यार्थिनींच्या बोटांचे ठसेही घेतल्याचा आरोप पालकांनी केलाय. या गंभीर घटनेनंतर शाळेमध्ये पालक आणि शालेय प्रशासन यांच्यामध्ये वादविवाद पाहायला मिळाला. संतप्त झालेल्या पालकांनी शाळेला घेराव घालत शाळेच्या मुख्याध्यापिकेवर कारवाई करण्याची मागणी केली.
तुम्ही त्यांच्या कानफडीत वाजवायला पाहिजे इथे आमच्या समोर. हे वाईट कृत्य करणाऱ्यांच्या तुम्ही कानाखाली वाजवलं, आम्ही ठेवलाय.
भरपूर चांगल्या आणि
नैतिक जबाबदारी असेल तर तुम्ही राजीनामा दिलाच पाहिजे.
त्याशिवाय तू हलणार नाही.
तुम्ही नैतिक जबाबदारी स्वीकारा आणि राजीनामा
नाही दिलेला. आत्ताच्या आता बाहेर काढा. मी इथं झोपील आता, बसली मी झोपील आता इथं. आत्ताच्या आता बाहेर काढा तिला. ते बोलवा त्याला. आला? आला, बोलवा.
कुणाच्या भरवशावर आम्ही मुलांना शाळेत पाठवायचं असं म्हणत पालकांनी जाब विचारलाय. मुलांची स्वच्छता शाळेत राखली जात नव्हती, आम्ही न्याय मागायचा तर कुणाकडे, असंही पालक म्हणालेत.
वॉशरूम मध्ये काही मुलींना पिरियड्स आले असतील, मासिक पाळी आली असेल, तर त्यांचे काहीतरी ठसे त्या भिंतीवर चुकून बाय मिस्टेक लागले असतील, तर त्या गोष्टीचं त्या प्रिन्सिपलनी इतका मोठा प्रकार केलाय स्कूलमध्ये आणि मुलींना इतकं मोलॅस्ट केलंय की त्या फिंगरप्रिंट्सचा फोटो काढून तो प्रोजेक्टरवर दाखवून मुलींना, पाचवी ते दहावीच्या मुलींना हॉलमध्ये जमा केलं आणि त्या मुलींचे लिटरली फिंगरप्रिंट्स घेतले गेलेत. का फिंगरप्रिंट्स घेतले मुलींचे? लहान लहान मुली आहेत त्या, त्यांच्या बालमनावर ह्या गोष्टीचा काय परिणाम होईल? इतक्यावर ती बाई थांबली नाही. तिने लहान मुलींना, त्या मुलींना लिटरली पूर्ण त्यांचे कपडे काढून त्यांना पूर्ण चेक केलंय. का काय गुन्हा केला होता मुलींनी? असा काय गुन्हा केला होता की मुलींना इतकं वाईट प्रकारे तिने ट्रीटमेंट दिली आहे? आणि त्याच्यानंतर पॅरेंट्सनी त्यांना जाब विचारला तर त्याच्यावर त्यांनी उलट सुलट उत्तरं देऊन तो प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलाय. पण ज्या मुली लहान आहेत, काही मुलींना पाळी येत नाहीये, काही मुलींना माहिती नाही पाळी हा प्रकार काय आहे, त्या मुलींच्या मनावर ह्या गोष्टीचा किती वाईट परिणाम होईल आणि पॅरेंट्स कुठल्या भरोशावर किंवा कुठल्या ह्याच्यावर स्कूलमध्ये मुलींनी मुलींना पाठवतील? जर मुली त्या स्कूलचा प्रिन्सिपल असा वागतोय तर त्या स्कूलमध्ये काय ट्रीटमेंट दिली जाते मुलींना? आम्ही कुठल्या भरोशावर आमची मुलं त्या स्कूलमध्ये पाठवावीत, हा प्रश्न आम्हाला पॅरेंट्सला आता पडलेला आहे लिटरली.
सुविधांचा पण अभाव आहे.
सुविधांचा अभाव म्हणजे तिथे कुठल्याही पॅड डिस्पोजेबल किंवा पॅड्स उपलब्ध होतात त्या मशीन्स तिथे अवेलेबल नाही आहेत. तिथे पाण्याचा अभाव आहे. तिथे म्हणजे जी स्वच्छता केली जाते, ज्याच्यासाठी आम्ही आमच्या खिशातले पैसे वापरतो, घालवतो, त्या सुविधा तिथे नाही आहेत. मुलांना तिथे कुठल्याही प्रकारचा क्लिनिनेस नाहीये आणि प्रचंड फी आकारली जाते. आम्हाला नाही दिली तर लिटरली आम्हाला मुलांचे पेपर्स दाखवले जात नाहीत.
आता तुमची काय मागणी?
आता आमची अशी डिमांड आहे की एकतर त्या बाईला पाच दिवसाची पोलीस कोठडी झाली पाहिजे प्रिन्सिपलला. दुसरी गोष्ट म्हणजे तिच्यावर तिचा प्रिन्सिपल पदावरून हटवलं गेलं पाहिजे आणि ट्रस्टीनी इथे येऊन आम्हाला आन्सर करायला पाहिजे.
कालपासून.
शिक्षणाधिकाऱ्यांवर पालकांनी संताप व्यक्त केलाय. शाळेला कुलूप लावा, मुख्याध्यापिकेला सस्पेंड करा अशी संतप्त प्रतिक्रियाही पालकांनी दिली आहे.
की आता पण एवढा मोठा प्रकार घडलाय तरी हे जे शिक्षण अधिकारी आले ते म्हणतात ठीक आहे, आम्हाला कालच कळलंय. मग हे सकाळी पण हजर झाले नाही, आता हजर झाले, आताही हे कोणत्याही प्रकारची ऍक्शन घेण्याचं आम्हाला उत्तर देत नाहीये. ठीक आहे, आम्ही बघू, तुम्ही तक्रार नोंदवा एवढंच सांगतायत. मग ती मुलगी नैराश्यात जाईल, ती तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल किंवा तिच्याबरोबर काहीतरी वाईट घडेल, त्याच्यानंतर ऍक्शन घेणार का? आज आता आम्हाला उत्तर हवं इथे आणि त्या मॅडमचा आम्हाला राजीनामा हवाय, नाहीतर तुम्ही शाळेला कुलूप लावा, आम्ही इथून हटणार नाही. ट्रस्टींना बोलवा, आम्हाला लगेच ताबडतोब निर्णय हवाय.
या प्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत आठ व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल झाला असून मुख्याध्यापिकेसह एका महिलेला ताब्यात घेतल्याची माहिती सुद्धा पोलिसांनी दिली आहे.
काल जो अ, शहापूरच्या शाळेमध्ये जो प्रकार घडलेला आहे, त्या अनुसार अ, त्या अनुषंगाने आज रोजी पोलिसांना माहिती मिळाली. आपण तात्काळ त्या शाळेमध्ये गेलो. त्यानंतर अ, त्या जो घडलेला प्रकार होता त्यानुसार आपण पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. एकूण आठ व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन महिलांना आपण ताब्यात घेतलेला आहे. इतर आरोपींना अ, ताब्यात घेण्याची आणि अटक करण्याची आपली कारवाई सुरू आहे.
सर, या संदर्भात शाळा व्यवस्थापन काही निलंबन वगैरे?
येस, बरोबर. अ, शाळा अ, शाळेची त्यांची जी ट्रस्ट आहे, अ, त्या ट्रस्टने ज्या मुख्याध्यापिका आहे त्यांना अ, तात्काळ निलंबित केलेलं आहे त्या सदर प्रकरणामुळे.
शाळेमध्येच महिला मुख्याध्यापिकेने विद्यार्थिनींसोबत केलेलं हे कृत्य फक्त लज्जास्पद नव्हतं, तर मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न सुद्धा यामुळे पुन्हा एकदा उपस्थित झाला. या गंभीर घटनेचे पडसाद आता अख्ख्या महाराष्ट्रात उमटायला सुरुवात झाली असून सगळ्या स्तरातून संतप्त प्रतिक्रिया उमटतायत.